चांदवड येथे सराफाचे दुकान फोडले, 12 किलो चांदीसह 11 लाखाचे सोन्या चांदीचे दागिने लंपास. चांदवड शहराची मुख्य बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील वैभव ज्वेलर्स या दुकानांवर बुधवार दिनांक 15 रोजी अज्ञात चोरट्यांनी दुकान फोडत सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना घडली असून या घटनेनंतर व्यापारी वर्गात प्रचंड खळबळ उडाली असून चोरट्यांनी पोलिसांची मात्र झोप उडवली आहे. चांदवड पोलिसांपुढे आरोपींना जेरबंद करण्याचे आवाहन उभे राहिले आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत सविस्तर वृत्त असे, शहराची प्रमुख बाजारपेठ असलेल्या सोमवार पेठेतील डुंगरवाल संकुलातील मुख्य रस्त्यावरील प्रदीप चांदमल डुंगरवाल यांचे वैभव ज्वेलर्स या नावाने दुकान असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर गॅस कटरच्या सहाय्याने कट करून आतील ग्रिल जाळीचे कुलपे धारदार हत्याराने कट करून दुकानात प्रवेश करीत दुकानातील CCTV कॅमेऱ्याच्या वायरी तोडून टाकल्यात. तसेच मुख्य बाजारपेठेत सदर प्रकार घडल्याने चांदवडकर नागरिक अचंबित झाले आहेत. यावेळी चोरट्यांनी 4,50,000 रुपये किमतीचे 90 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, त्यामध्ये मणी, मुरणी, नथ, डाय व बारीक बॉल चेनचे तुकडे, कानातले टॉप्स, रिंग, स्प्रंग बाड्या तसेच प्लेन बाड्या तसेच 6 लाख रुपये किमतीचे एकूण 12 किलो वजनाचे चांदीचे दागिने, 50,000 किमतीचे विविध राशीचे मोती, 22,000 रुपये रोख असा एकूण 11,22,000चा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडल्याची फिर्याद मालक डुंगरवाल यांनी चांदवड पोलिसात दिली आहे. श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञांची मदत यावेळी घेण्यात आली. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहेत. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.